वहिनी दे ना, दे ना करून वहिनी, मग काहीतरी करा ना चांगलं. हा मग माझे मित्र आले की मग ते म्हणतील ना मग काहीच नाही केलं. तसं तर लय करता वहिनी तुम्ही, करा ना वहिनी माझ्या मित्रासाठी काहीतरी मस्त.
काय करू बबड्या, मित्राला बरं आई नाही म्हणतात ना, मला काही नाही करावं लागत, मी देतो ना करून, पण आईले म्हणा ना तुम्ही. हा आई तर नाही म्हणतात, बोलावू नको म्हणतात.
मला आई काय हो तशीच करते माझी आई. माझे दोस्त चांगले आहेत, सगळे चांगले माझे दोस्त आहेत. माझी आई उगाच कोणाला नावं ठेवत राहते. माझे दोस्त चांगले आहेत.
अरे ते दोस्त आहेत सगळे चांगले, पण तुले ढंग नाही ना. हा मला तर तोही नाही, ते लेकराची काळजी वाटते की काय बिचारे लेकर गुणाचे आणि तुला सारख्या संग राहतात, सरे वाया जातीन, अभ्यास करणार नाही, ढप्पू राहतीन.
जाणो आई, तू तशीच करत राहतो. बोलावू दे ना माझ्या दोस्ताईले.
मग बोलावजो निकाल लागला की मग मी पेढे आणि तर मग पेढे दे, पेढे खाले बोलावजो. आणा लागतील ना पेढे का लडापडी सुटीन?
जे तू तशीच करत राहतो, तशीच म्हणतो, नाटच लावतो. मी रिटीन मी मग बस जो. जाऊ दे आता, मी रिट येत नाही, पास तर होतोच.
बापा पाहिजो हो शिटू, पाहिजो काय तू याच मी हा. <laughs> जाऊ दे ना माई, बोलावतो म्हणतात तर बोलवू दे ना.
माझी वहिनीच लय चांगली आहे. वहिनी तुम्ही इतक्या चांगल्या, इतक्या चांगल्या, हा खूपच चांगल्या आहे वहिनी. माहित आहे का तुमचं मन एवढं चांगलं आहे ना, म्हणून तुम्ही एवढ्या सुंदर दिसता, लय गोऱ्या गोऱ्या पान दिसता वहिनी तुम्ही. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, असं गाणं मी म्हटलं होतं दादाले, तर दादानं खरंच केलं ते.
बाय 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 बाई, आई एवढा मस्का. हा आता मुंग्या लागतात, एवढा गोड गोड बोलणं नक्कीच मुंग्या लागतात आता. <laughs> चोपड्या हा तिच्याजवळून करून गेले, तिथे चोपडी लावता नाही.
थांब ना मग, तू बी करून देत नाही, ते वहिनी कशी करून देते तर ते तू करू देत नाही. मी बाबालेच विकत आणायला लावीन सगळं, मोठी मोठी पार्टी देईन, मग लय खर्च करीन, मग मग म्हणायचं नाही मले.
बाय बाई जा ना, जाय जाय तोय बाबा ना तोय शक करती नंतर वापस पाठवते. जाय जाय जाय, तसंच त्याचं डोकं बंद केलाय. बडग्या ते जाय, कोणती पार्टी देतं तर दे बरं, कायच्या माथं देतं. आणि काय झालं, काय तीर मारलं ते? हा दहावीचे माय पेपर झाले, मी रिलॅक्स झालो. काय रिलॅक्स झाला डोंगल्याचा? हा काय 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 लय अभ्यास केला का ते रातून दिवस? तुला रिलॅक्स व्हायला लागते. घरी भाजी भाकरीची भाकर खाय, हा हिंड साऱ्या गावात, आणि त्या रिलॅक्स नाही होत का तू? उगाच खर्च करणं. या दोस्ताले बोलावतो, त्या दोस्ताले बोलावतो, दोस्तही बोलले टमरेटे टमरेट्या पोराचे टमरेटे दोस्त. आणि चाललं मोठं. काय जावं लागत नाही कोणाच्या घरी ना कोणाला आपल्या घरी बोलावं लागत, काय काम नाही, मुकाट्यानं घरी राहा.
जे तू बोल नको माझ्यासोबत, मी तुझ्यासोबत बोलत नाही. आपल्या दोघांची कट्टी, तू मला ऐकू नको, मी तुला ऐकत नाही.
वहिनी, तुम्ही देताना करून वहिनी दही वडे करा ना, दही वडे तुम्ही किती मस्त करता. मला दोस्ताले सांगितलं होतं, तो रित्या नाही काय, रित्याला सांगितलं होतं तर दहीवडे माई वहिनी लय मस्त करते. मग तर ते तुषारा याला, तर तुषारा काय म्हणे, त्यांना तर काही खाल्लेच नाहीत वहिनी, कुछ नाही खाल्ले ते मॅटानं. त्याला म्हटलं दहीवडे दही दही दह्यात वडे टाकून खाता का म्हणे. मी म्हटलं मॅटा माई वहिनी पदार्थ करते तो एक लय मस्त लागते. वहिनी करसान का मग त्याच्यासाठी, तिने खाल्ले नाही तो वहिनी कधी. अरे तुम्ही एवढं चांगलं करता तर ते लय भेटेन बिचारेले.
हो असं?
हो ना वहिनी, खरंच ना, माझे दोस्त लय गरीब आहे तो, लय गरीब आहे. तिने काय लय दहीवडे खाल्ले बिचारेनं, तुम्हाला पुण्य भेटीन. तशी अभ्यास करू करू कावले ते, त्याच्या घरची असेच आहेत ना किचकट, माले आईसारखी. माई किती डोकं खाते. हा उठसूट अभ्यास कर अभ्यास कर करते नाही राहते, त्याशिवाय दुसरं काही तिथे दिसतच नाही. हा तसेच त्याची आई बाबा आहेत, ती लय कावले, पण काय करतील आता, म्हणून ना त्याले थोडंसं रिलॅक्सेशन हा म्हणून आपल्या घरी बोलावतो, 2-3 घंटे थांबतील चालले जातील. वहिनी तुम्ही लय चांगले हा.
हो तुमचे ले दोस्त येतील, 2-4 घंटे रिलॅक्सेशन करतील, त्याच्या घरी चालले जातील. आणि आई नाही म्हणून राहिले आणि मी हो म्हणून करू आणि त्याच्या मागं मला बॅग भरून चालत जा लागेल मला आई बाबाच्या घरी. हा मग आई मला बोलतील ना.
काय वहिनी किती भेटा तुम्ही, अरे तुम्ही सून ना सून, हा? तुम्ही या घराची मालकीन हा ना. सासूले किती भेटा किती भेटा, कधी कधी मला तुमची कदर येते हो वहिनी. लय गरीब लय गरीब बाप्पा तुम्ही, आई तुम्हाला काहीच मनान करू देत नाही नी. वहिनी बंड करून उठा, तुमची जागा तुमचं अस्तित्व, तुम्ही या घराची सून आहात, तुमचं बी काही कर्तव्य आहे, हे घर तुमचं आहे वहिनी, घाबरू नका, हे घर तुमचं आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, आईचं ऐकू नका आणि मला दहीवडे करून द्या, माझ्या दोस्ताला पार्टी देतो तुम्ही. वहिनी सुना काहीच ऐकत नाही सासाईचं, तुम्ही तर उलचक गोष्ट आईले विचारता, कोणीच नाही विचारत, सगळे मनानं करतात. तुम्ही काय करून राहिले, फक्त दहीवडेच तर करून राहिले, तेवढ्यासाठी आईला नाही बोलणार की तुम्हाला, उलचकच बोलीन ना वहिनी. तुम्ही खाजान त्यातले काही दहीवडे वहिनी, देना तेवढे दहीवडे करून.
<laughs> बरं बरं, आता मी बंड करून उठू का मग मी? <laughs> मला घराबाहेर काढलं की मग तुम्ही येसान का मला घरात घ्यायला? हा <laughs> बरं मी आईले बोल विचारतो आणि मग करून देतो. मग एवढा मस्का नका लावू जा. <laughs>
हा आत्ता मला वहिनी शोभता तुम्ही. हा, वहिनी डाळ भिजू घाला, मी हाव तुमच्या मागे, आई काहीच म्हणत नाही, मी बाबाला सांगून येतो, मग बाबाच्या पुढे आई काय बोलणार आहे. तुम्ही डाळ भिजू घाला. हा, वहिनी हा तुम्ही करणं सुरू करा.
हो केलं काय? हा गौ जाय घाल बिजू घाल, कर दही वडे त्याला बोलावते, कोणते लेकरं बोलावते तर बोललं. अगं बाई हो त्याच्या मनात आलं की ते करावंच लागते, नाही तर लहान डोकं खाते का तुला काय म्हणते बंड करून उठ. हा?
जाऊ दे, दे करून त्याले. हो, मला म्हणतात सासूचं काऊन एवढं ऐकता म्हणतात, सुना काहीच ऐकत नाहीत. ऐकू देते त्याच्या बायकोले काही? हा हो नाही म्हणू दे ना बबड्या, तर तिच्या पहिले हात तळात उडील. कर माय बाई, चल मी जातो, माय वासराला पाणी देतो, ऊन तापून राहिला आता. कर माय बाई. हो करते.
आई बोलू राहिली वाटते वहिनीले. वहिनी, आई बोलली का तुम्हाला काही? तुम्ही भिवू नका हा? बोलली असेल तरी भिवू नका, मी हाव तुमच्या पाठीशी. मी आता वाडग्यात जातो, बाबाला सांगून येतो. हा, मग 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 तुम्हाला आई काही म्हणत नाही. तुम्ही करा करा दहीवडे, भिवू नका तुम्ही, मी हाव.
बरं बबड्या, तुम्ही हा ना माय पाठीशी. मग आईनं मला घराबाहेर काढून दिलं तर, आईनं मला बोलले तर मग?
वहिनी, तुम्ही भिवू नका, मी हाव ना, तुम्हाला आई काहीच म्हणत नाही. मी आता बाबाला बोलावून आणतो.
<laughs> काय करा बाई बबड्याचं.
बाबा, ओ बाबा. काय रे बबड्या? बरं आला. तिकडून घे बरं झाडून, ते झाडा जर राहिलं आणि दोन टपले शेण आहे ते फेक आणि झाडून काढ आणि ते कर. जा झाडून कुडून काढ बरं तसं. बरं आला तर आता जातो मग मी घरी. अरे बाबा, नाही झाडतो मी, झाडतो, शेणही काढतो. तर तुम्ही घरी जा ना. ऊन ऊन बाना किती आहे, उन्हात नका थांबत जाऊ बरं. मला सांगत जा, मी करतो. या बकरीले पाणी पाजलं का? नाही ना, पाजा लागते, संध्याकाळी पाजतो म्हटलं. आता उन्हाचं कुठे रे मशीन लावू? नाही नाही बाबा, मी पाजतो. ताण लागली शीन, मुका जीव आहे बाबा. तुम्हीच तर म्हणता मुक्या जीवाची कदर करावं, त्याला बोलता येत नाही, त्याला सांगता येत नाही, आपणच वय खाव. ऊन तर पुन राहिलं ना बाबा, त्याला ताण लागली शीन. थांबा, मी मोटर चालू करतो. हा, फार सुध गड्या, फार सुध. जायचं कर मग कर. पाय, मलाही उन्हाचं जीवावर आलं पण चांगलं बबड्या, जाय मशीन चालू कर. हो बरोबर आहे, आपण काय घरी जाऊन सावलीत बसू, त्याला बिचारायला ताण लागली असेल. कर बा कर. बाबा, मी पाणी पाजतो, बकरेली पाणी पाजतो, ते ढोरायचं शेणही काढतो, झाडूनही टाकतो, सगळंच करतो मी. <laughs> बाबा, हे आईला सांगता का तुम्ही? काय झालं आता? पहा ना, म्या काय म्हटलं बाबा, हे बा रीती आहे, तुषार आहे, अमिती आहे, हा, अन लागे एक तो जगदी आहे, तर त्या जे चौघाईले बोलावतो म्हटलं बाबा मागं आपल्या घरी नाचतेले. आता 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 बाबा 10वी झाली तर सेंड ऑफ, हा, छोटीशी पार्टी करतो म्हटलं. तर बाबा आई बोलतेच नाही राहणार, आईच म्हणते वहिनी करून द्यायला तयार आहे बरं नाश्ता, पण ही आई ना वहिनीलाही बोलते, करू देत नाही, स्वतःही करत नाही आणि वहिनी करते तर तिलाही करू देत नाही. सांगा ना बाबा आईला समजावून. हा, नाही तर बाबा तुम्ही मला इकत आणून द्या, हा, इकतचा नाश्ता आणून द्या. हा, मी बोलावतो बाबा माझ्या दोस्ताईले. बाबा, आता मी सगळ्याच्या घरी गेलतो, पाहिलं ना तुम्ही त्या दिवशी तुषाराच्या घरी लागे त्याच्या आईने इडल्या केल्या त्या लागे त्याच्या घरी तर ढोकळा होता बाबा. हा, तुषाराच्या घरी आता बोराच्या दिवशी आहे, सगळेजण करून राहिले बाबा. मी जातो त्याच्या घरी खाऊन येतो, मग आपल्या घरी बी बोलायला पाहिजे ना. असं कोणाच्या घरी जाऊन फुकट खाऊन येणं चांगलं आहे का बाबा? हा, शोभते कधी आपल्याला? हा, आई ऐकतच नाही. आई म्हणते मग खायला जातो म्हणते, तू जाऊ नको म्हणते खायले आणि तेली बोलावू नको म्हणते. असं कुठे असते का बाबा? माणूस हा समाजशील आहे, हा, मित्र परिवार असतेच ना बरोबर बाबा, असते की नाही बाबा?
बापा रे, हो माणूस समाजशील आहे, पण तो हे तू तो आईला सांग ना, मी कसं सांगू बा? काय बाबा, तुम्ही बी आईले भेटा का? तुम्ही म्हणा ना आईले. तुम्ही म्हटलं की ऐकते ते. तुम्ही कल्ला करा, तुम्ही कल्ला केला की ती चुप राहते मग. बरं, तिनं काय केलं तुले? नाही म्हटलं मग, नाही म्हटलं तर राहिलं. अर्जंट आहे का? राहू दे, तो वाढदिवसाले बोलावतो. हा, आता तो वाढदिवस येतेच ना, नाही तरी मग तो वाढदिवसाले बोलावतो, सवन लेकराले बोलावतो. हा, मग वाढदिवसात वाढदिवसात होऊन जाते. हा, त्याले म्हणा आता वागते माझी पार्टी आहे म्हणे. जाय तू आता त्याच्याकडून खाऊन ये. तुला वाढदिवसाच्या वेळेस तू त्याले खाऊ घालतो. बाबा, काय रे जीवन, तुम्ही असंच करता. ते आई बी ऐकत नाही मला, ते वहिनी ऐकते तर आई तिला ऐकू देत नाही. तुम्ही बी बाबा असंच करता. बाबा म्हणा ना आईले, चार तर लेकर आहे तू बाबा. <laughs> चल म्हणते, करू ते ते काय नाही म्हणते. आणि जाय झाडून काढ तेवढं ते शेण काढ मग, आणि बकरीला पाणी पाज. काय आणि जाय, मी सांगतो तो आईले करू दे म्हणून. <laughs> बाबा, मला वाटलंच तुमच्यासारखं कोणीच नाही. बाबा, तुम्ही one of the one piece हा. हो, लय लय ग्रेट हा <laughs> बाबा. आबा, वहिनीला म्हटलं मी दहीवडे करून दे. बाबा, तुम्ही आईस्क्रीम आणून द्या हा. दहीवडे आणि आईस्क्रीम. हा बाबा, मी बकरीला पाणी पाजतो आणि लागे शेणी काढतो.
काय म्हणते बबड्या, कायसाठी काय करायला लावू राहिला? अहो माय, काय नाही, ते त्याच्या दोस्ताला बोलावतो म्हणते नाश्त्याले, <laughs> म्हणून ते शिटूल म्हणते वहिनी नाश्ता करून द्या म्हणते काही. असं काय वाढदिवस, काय वाढदिवस आहे का त्याचा? नाश्त्याला काय बोलावते दोस्ताले? वाढदिवस गिडदिवस काही नाही, त्या लेकराने याले बोलावलं. आता याले वाटते की आपण त्याच्या घरी जाऊन खाऊन आलो, आता त्याले बोलावू आपण, असं आहे. <laughs> मी त्याला नाही म्हटलं म्हणून तो तो शिटून कान करते, वहिनी द्या करून द्या करून. आता गेलं वाडग्यात त्याच्या बाबाला म्हणाले. <laughs> देऊ करून दे मग काय तर आणू दे ना मग. आता घरीच तर आणते, कुठे बाहेर नेऊन राहिला का लक्ष राहत नाही. घरीच तर आहे समजे जण, आपण घरीच आहो. करू दे ना मग, आणू दे. कायच होते, खाल्ल्यानं काय कमी होते व? बरं बरं, लेकराची वय खात्री होता त्याच्या वर्गातल्या, गावातलेच असतील ना? गावातले, बाहेरचे नाही. अरे गावातले ते ते तीन चार लेकरं आहेत, सोबतीच आहेत त्याचे ते. हा, सहावीपासून, सहावी कायले पाचवीपासून संगच आहेत. हो हो हो, संगत जातात, संगच येतात. आता यंदा ट्युशन संगच लावल्या. हा बरे, पोर काय दुसरे नाहीत मग काय घोर आहे व.
ओ वहिनी.
काय रे, काय म्हणतात काय बाबा?
<laughs> आता तू काहीच म्हणू शकणार नाहीस. आता तू काहीच नाही म्हणू शकत. बाबा तर नाश्ता तर करून देतात घरी, आणि बाबावरून मला आईस्क्रीमचा डब्बाही आणून देऊन राहिले. आईस्क्रीम बी देईन मी माझ्या दोस्ताईले. आता आता तुला कोणीच विचारत नाही.
काय रे, आईस्क्रीम काय?
अहो आत्या, तुला नाही समजत. पार्टी आहे पार्टी माझ्या दोस्ताची मला. पाच जण आहो आम्ही. <laughs> तू बी येजो आत्या, तू स्टँडर्ड आहेस, तू येजो. मला येईल तर अजिबात बोलात नाही मी. नाही म्हणस ना बाई तू. हा, आता आईस्क्रीमही देत नाही मी तुले. वहिनी, वहिनी, आता काहीच भिवू नका. करा तुम्ही जे वाटलं ते करा. तुम्हाला जर वाटलं समोसा करा तो समोसाही करा, कचोरी करा, ढोकळाही करा, दहीवडी करा, काही करा. आता कोणीच काही म्हणू शकत नाही. बाबानं हो म्हटलं. आणि माहिती आहे काय वहिनी, बाबा आईस्क्रीमही आणून देऊन राहिले.
<laughs> त्याला वाटू राहिलं त्याच्या बाबा त्याला हो म्हटलं. म्हणली मग आज पोरी तीच होती कोठे आहेत पाणी घेऊन गेलती वासराले, तर गेला मोठं तन तन करत बापाला विचारायले. त्याच्या बाबा म्हणत आणायला का, म्हटलं आणा जा. <laughs> वय हाय त्यालाच वाटू राहिलं आई नाही म्हणून राहिले, बाबा हो म्हटलं. <laughs> जाऊ दे, तरी लय गुणाच्या आहेत शांती, लय गुणाच्या आहेत बरं तो लेकरं. हो, दिनूचं तर बिचाराचं काही टेन्शनच नाही, लयच माणुसकीचं पोरगं आहे. पण बबडे आता इतके दिवस लहानच होतं ना हो, काही कळे ना त्याले म्हणून तसं करे ते. आता समजते त्याले, मोठा झाला आता. तसं पण लय चांगला आहे बरं बाई. त्या जगातले लोक पाहिले नाहीत, लय बाजन लय आगून लय वया जायला लेकरं आहेत आजकाल. पण तुझे पोरं साजरे आहेत बाई, टेपात आहेत अजून. हो बाई, अजून तरी आहेत बाई साजरे. हा पुढे पाव आता दिनूचं तर काही नाही, आता काय त्याचं वाया जायचं वय निघून गेलं. <laughs> लागला आता संसाराले. हे बबड्याचीच आहे कायची, पण सध्या तरी बबड्याला साजरा आहे बाई.
वहिनी तुम्ही खरंच लय चांगले आहात. वहिनी तुम्ही लय चांगले आहात, एवढं सगळं केलं बापा बापा बापा. वहिनी तुम्ही घरी तुम्हाला काढून घ्या ना काही.
<laughs> हो आहे आतमध्ये थोडं थोडं. आणि हे पा याच्यातच नका खाऊ हा, याच्यातलं ना प्लेटा देतो मी तुम्हाला, त्या प्लेटात द्यायचा हा. म्हणजे कसं उरलं तर आपणही वापरू शकतो है की नाही. सगळं जसं उष्टे हात नका घालू, कमी आतमधून आणून देऊ एक एक.
नाही नाही, मी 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 देतो ना. हो मी वाटतो पोट्टेले, मी हात नाही घालू देत तेले की दळायले. तुम्ही अंदर नका नेऊ, हे लय मस्त दिसू राहिलं असं. आलीच नाही लेक अजून मी डोक्षीची. माहिती आहे का वहिनी, त्या तुषाच्या घरी फक्त ढोकळा होता, एकच ढोकळा. <laughs> आणि त्या अम्याच्या घरी फक्त इडल्या होत्या, बाकी काहीच नाही. तुम्ही तर काही काही केलं बापा रे. आता बा काय वट पडीत <laughs> सगळ्या पट्टीवर मला इम्प्रेशनच पडते आता.
बाई बाई याचं इम्प्रेशन जरा दहावीचे मार्क आणून पाडतो जरसं का आमच्यावर इम्प्रेशन. त्या चिकटल्या लेकराईवर का असं इम्प्रेशन पाडतं रे? हा खर्च तो बापाचा, किराणा तो बापानं आणला, हा त्याची तयारी म्या करून दिली, आणि ते पदार्थ तो भावजाईनं बनवले, आणि तुला कायचं इम्प्रेशन रे? आणि शिटू त्या एवढं सारं होती मांडून दिलं हे. हा लेकरं खातीन कमी डांग जास्त करती. एवढा मोठ्या करंजा हाती मांडल्या, घ्या अंदर ह्या एक एक दोन दोन दे जो एका प्लेटीत काढून. तू बी शिटू ना लच आहेस जरा. एवढे का माटरगावचे पाहुणे येऊन राहिले काय? एवढं मोठं मांडलं, bye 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 bye. पण हे हे सारे सारे पकोडे दिले का त्याले? माहिती तर गुलाबजामुनचं काय शिटू तुला म्हटलं ना गुलाबजामुनचं पाकिट फोडू नको. हा कोणता पाहुणा रावणा आला त्यासाठी आणून ठेवलं ना घरी. आता काही काम होतं का एवढं सारं केल्यावर ते गुलाबजामुन करायचं? कोई केले होती वे? आई आताच केले गुलाबजाम, करायला काय वेळ लागते? पहिले गुलाबजाम केले, पाकात टाकून ठेवले, मग नंतर केलं हे पापडी आई विकतचीच आहे, त्याच्यावर मी दही शेव टमाटर ते टाकून सजवलं. आणि चकल्या त्या दिवशीच्याच आहेत आई, मी आणल्या होत्या की नाही त्याच आहेत त्या विकतच्या, मी घरी नाहीत केल्या. आणि लागे फक्त ते गुजिया केल्या, करंज्या खोबऱ्या खिसाच्याच आहेत नाही.
हे का होय माय बाई, माय बाई, बुंदी न हे काय आणलं माय बाई हे?
आई, हात नको लावू. ते दुकानातून आणलं म्या, बाबानं पैसे दिले मले. खारी बुंदी आणली, पापड्या आणल्या, लागे कुरकुरे आणले. किती चांगलं दिसून राहिलं. तू नजर नको टाकू त्याच्यावर वाईट. जाय बरं तू.
अहो माय बाई, पण पाकिटाच्या पाकिट अति फोडून ठेवले का? दाखव काय या शिटुले तर डोकसच नाही, बबड्याला तर बरं अक्कलच नाही उलशी काही. अरे तीन मिन चार लेकरं येऊन राहिले आणि एवढं मोठं हा सारं नासधूस करसान, उष्ट पाष्ट पाळणं आणि टाकून देणं. हा मी अंदरून आणतो बराबर प्लेटा काढून, बरोबर देतो मी ज्याला जे जे लागलं ते ते.
आई, तू जाय बरं अंदर. जो केलं नाही वहिनीनं केलं तू वहिनी.
तई वहिनी भल्ली.
चाल ना रे, हो ना, याच्या घरी आहे ना आज पार्टी. पाहू ना आज बबड्या काय करते तो. <laughs> मा घरी त्या दिवशी तीन तीन प्लेट आल्या का ना इडल्या खाल्ल्या अगोर्यानं. आता त्याच्या घरी पाहू ना काय काय आहे तर.
आई, आई, आले लेकर. या रे, या रे. <laughs> का रे, अजय नाही आला? अभि त्याचा बुडा गरम झाला, लय गरम झालं, काहीतरी त्याच्या घरी काम. तर मग आम्ही चाललो आलो बा. अजय कांटात वाटते, अजयानं काहीतरी कांड केलं म्हणून तर त्याचा बुडा एवढा गरम झाला.
माय बाई, हा कोणाचा का रे तो? हा माय बाई, त्या सतीश भाऊचं पोरग होय नाही का रे? होय असं बोलतात का रे वडिलाले? आ?
<laughs> नाही काकू, म्हणजे त्याचे त्याचे बाबा गरम झाले, त्याचे बाबा. हा वेल्या का माझ्या ध्यानच नाही. तू आई बाबा, तू वहिनी आहे का ती?
अभि मी आता बडबड कायले करतो, जरा इम्प्रेशन राहणं. मोठं झालो ना आता आपण. दहावीचे पेपर दिले ना बाबू, आता कॉलेजात चाललो ना कॉलेजात.
या रे, या रे पोट्टे हो, बसा रे.
बसा रे पोरांनो. काय लागलं तर आवाज देसाल बबड्या, हा? मी आतमध्ये आहे. हातपाय धुवायला पाणी दे देले. लय आले इंग्लास मैनून दे. सोयरीकचे पाहुण्याच वय इनी बाई. हात पाय धुणार रे, थकले असतात ना. अन काय दहावीचे पेपर नाही झाले तर काही पुढची तयारी नाही करावं लागत का? हा दहावीचे पेपर झाले, दहावीचे पेपर झाले, आम्ही कॉलेजात गेलो, कॉलेजात गेलो. मग काही त्याचे काही 11वी 12वीचा काही अभ्यास, काही पुस्तकं गिस्तकं काही आणले की नाही आणले?
हो काकू, मी आता दुपारूनच चाललो पुस्तकं आणायले.
अभि खोट्या तू तर आच्या, तू तो म्हणस की मी 15 दिवस पुस्तकाचं तोंडही नाही पाहिलं, आता 2 महिने तर काहीच नाही. आता अभ्यास काय करायला लागते? आपण कॉलेजात गेलो ना, आता पुस्तकं कायला पाहायचा? आता कॉलेजात का कोणी दप्तर नेते का मेटा?
काऊन रे कॉलेजात का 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 तुम्हाला काय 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 मटक्याला जावं लागते का फक्त? पुस्तकं नाही तर काय काय अभ्यास काय डोक्षातून करता का मला?
<laughs> काकू, हे लेकरं ना असेच आहेत, मॅट आहे ते, अभ्यास नाहीत करत काही. काकू, माझे दहावीचे पेपर एकदम मस्त झाले आणि माझा 11वीचा अभ्यास सुरू झाला काकू. मी सायन्स घेणार आहे, कारण मला इंजिनिअरिंगला जायचं आहे. माझं टार्गेटच आहे JEE crack करायचं.
माय बाई, <laughs> पा शिका रे, ए शिका पा. हा त्याचा बाप बिचारा हा मजुरा करते इकडे तिकडे, पोराचं पाय टार्गेट फिक्स आहे. बबड्या घे जरशी की अक्कल, तुला हे पुस्तक पाहू दे आणि ते पुस्तक आणू दे, एवढ्याची फी पाहिजे आणि तेवढ्याची फीज पाहिजे, नाचतं निरा घोड्यासारखा. हा पाय ना ते पोरग, शिक रे बाबू शिक. हा हो बापा, टार्गेट ठेव, शिक साजरा मोठा शिक. हा माय बापानं लय खस्ता खाल्ल्या रे तुला, आयुष्य गेलं त्याचं, हातावर पोट भरून राहिले. तू शिक अन साजरे सुगीचे दिवस आण त्याच्या जीवनात. शिका रे ऐ लेकरो शिका, पोराजवळून शिका काही. साजरा आहे हो माय.
बदमाश बुड्याचं ओसोस लेकाचं कुठे गेलो ना तर चापलुशा करत राहते. माघारी आलो ना मा आईले म्हणे मला डॉक्टर व्हायचं आहे. हराम करून आता पाय ना त्या काकूला म्हणते की मला इंजिनियर व्हायचं आहे. याले बाहेर घ्यायला जरासं याच्या अंगातला इंजिनिअरिंग काढून डॉक्टरी काढू, जती गेलो तर तिला काय आपल्याला तोंडावरच पडते मग बोलले इम्प्रेशन टाकते.
<laughs> बरं करा करा, या नाश्ता करा, करा तुमचा एन्जॉय, आम्ही आतमध्ये बसतो.
आई ते रिमोट देवाई टीव्हीचं.
मी नाश्ता करून राहिले ना, टीव्ही काय लावा लागते?
न्यूज पाहायले, लेटेस्ट न्यूज पाहा लागतात ना काकू, त्यानं नॉलेज वाढते ना, नॉलेज अपडेट ठेवावं लागते. आता आम्ही मोठं झालो ना. बाकी टीव्हीवर आम्ही काहीच नाही पाहत. हे पिक्चर बिक्चर तर मी लहानपणापासूनही पाहत नाही काकू, मला आवडतच नाही ते फालतू गोष्टी. <laughs> ते पिक्चरचे गाणे, ते पिक्चर ते मला पटतच नाही. <laughs> मला ऐकाय वाटलं ना काकू, मी भक्तिगीतं ऐकतो, नाही तर मोठ्या मोठ्या लोकांचे पुस्तकं वाचतो. मी हुल्लड धंदा आहे अजिबात करत नाही ते टीव्ही पाहणं आणि ते मला पटतच नाही काकू. न्यूज पाहतो फक्त मी, न्यूज.
बाई बाई किती गुणाचं लेकरू खरंच खरंच. बबड्या घे जशी अक्कल त्या पोराजवळून. आणि आमच्या बबड्याले एक गाणं नशीन भुलला, एक पिक्चर नाही सोडत, सारे पिक्चर पाहते, ते मॅच पाहते, निरा टाइमपास करते. किती बाई गुणाचं लेकरू हो, खरंच. बस रे बाबू बस, ततीच आहे रिमोट. पाय बाबा पाय, हो नॉलेज असलंच पाहिजे, मग काय तर माहिती असलीच पाहिजे. सांग बाई गरीबाचं लेकरू पण किती बाई साजरं व नवल येते मला त्या पोराचं.
का बेवय कोणत्या न्यूज पाहतो रे तू? हा सांगू का मा आईले? हा
का रे फतरा, तू मा आईले तर म्हणूस की डॉक्टर व्हायला लागते, आणि आता बबड्याच्या आईला म्हणतो इंजिनियर होतो. हा तू होतो तरी काय?
अरे हा होईल काय नाही काय सोडा याले आणि घ्या गुपची पण कांडा साजरा. जती गेलो तो तिला का आपल्याला निरा निरा वेस करते आणि चाललं मोठं पुढे पुढे. शांता काकूला वाटत असेल की लय साजरा आहे गजा, आणि गजा किती हरामखोर आहे. हा सांगू का सांगू का? <laughs> अरे बिनडोकच्या जो त्यालेच तर टॅलेंट म्हणतात, तुम्हाला कुठे अकल आहे? <laughs> कळब्यातून जाऊ पण पान नाही लागू द्या. अरे पाण्यात जातो पण पाय नाही भिजू देत, त्याचं नाव गजानन. चला वा बाजूले, ऐ दे रे रिमोट आणि लाव रे साजरा झिंग झिंग झिंगाट. चला डान्स करू जरासा. लय अभ्यास करू करू हात पाय अकडले लेकाचं मला खाली मुंडके घालू घालू तर माझ्या मधू म्हणून मान मोडते काय. मा बाप आला की मला खालीच मुंडको घालला की बाबा त्या पुस्तकात जोरासं ओदर पाहिले की असं डोळे करू करू पाय अभ्यास करणं फातरा असं म्हणे बा.
काय ते माझ्या डोळे असे फिरत, ते अक्षर माझ्या पुढे असे नाचत, मला काही समजे नाही. आता जरासं लाव बरं चांगलं, अंगात जरा एनर्जी आली पाहिजे. आता कॉलेजात गेलो ना रे आपण, लेकरं राहिलो का आता ताने. <laughs> अभि थांबा बे, झालं का सुरू? अरे बापा रे, म्या म्हटलंच, म्या म्हटलं मा बुड्याले म्हटलं आजचं नका हुकू देऊ, बबड्याच्या घरची पार्टी आहे. बापा रे, अरे भिळा, काय काय केलं रे तुझ्या घरी?
हे आलं सात जन्माचं उपाशी. खाय रे खाय.